पनवेल, नवी मुंबई आणि मुंबई परिसरात स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून रविवार जून एकोणतीस रोजी जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन केले होते. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत गुरुशरणम कॉम्प्लेक्स, विश्राळी नाका, मार्केट यार्ड येथील जनसंपर्क कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. या जॉब इंटरव्ह्यूद्वारे biker, back office, operation staff, picker packer, field auditor, delivery executive, support staff, van boy, counter staff, installer, helper आणि फार्मासिस्ट या पदांसाठी उमेदवारांची निवड प्रक्रिया पार पडली. या उपक्रमाला तरुणांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयामार्फत आयोजित हा उपक्रम स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. अशा उपक्रमांमुळे पनवेल शहरातील बेरोजगारी कमी होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, आज आपण सर्वजण पाहतात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई जॉबच्यासाठी आलेली आहे. भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आज आपण इथे तरुणांसाठी जॉब फेअरचं नियोजन केलेलं आहे. आज बी जे पीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास होत आहे. विकास होत असतानाच आज पनवेलमध्ये नव्याने उद्योगधंदे येत आहेत. या उद्योगधंद्यांमध्ये आपल्या तरुणांना काम मिळालं पाहिजे, या अनुषंगाने आज अ, आम्ही या ठिकाणी जॉब फेअरचं आयोजन केलेलं आहे. या इथे सांगताना आम्हाला एक प्राऊड फील होतो की जवळजवळ पाचशे पस्तीस लोकांना आज आम्ही या ठिकाणी नोकऱ्यांची संधी दिलेली आहे. आज D T D C courier असेल, बिग बास्केट असेल, या ठिकाणी अशा मोठ्या ज्या नामांकित कंपन्या आहेत, इथे वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स आहेत. म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचं बायकर्स असतील, बॅक ऑफिस असेल, लोडर असेल, स्कॅनिंग असेल, ऑडिटर असतील, बॅक ऑफिसचं काम असेल, म्हणजे सगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये महिला आणि पुरुष दोघांनाही इथे जॉब्स आहेत. आज आमच्याकडे जेव्हा आम्ही नोंदणी चालू केली दोन दिवसापूर्वी, तर आत्तापर्यंत आमच्याकडे पाचशे प्लस मुलांनी नोंदणी केली आहे जॉबसाठी. इथे जॉब देत असताना आज आम्ही प्राथमिक लेवलला आज मुलांच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं शिक्षण, त्यांची जी गुणवत्ता आहे आणि ते जिथे राहतात त्या अनुषंगाने आज आम्ही त्यांना या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या घराच्या जवळ जे पण काही आउटलेट्स आहेत यांचे, म्हणजे हे पनवेलपासून ते कुर्ला मुंबईपर्यंत, पनवेल, नवी मुंबई आणि मुंबई या पूर्ण फेजमध्ये जेवढे आउटलेट आहेत, तर त्या जे कॅन्डिडेटच्या जवळचे जे कॅन्डि आउटलेट असतील तर आम्ही त्यांना तोच तिथे जॉब देण्याचा एक प्रयत्न करतोय. याच्यामध्ये पगारासोबतच त्यांचा प्रॉव्हिडंट फंड असेल, ई एस I C असेल किंवा इतर ज्या सुविधा असतात या त्यांना पगाराच्या व्यतिरिक्त अजून मिळणार आहेत. तर अ, या प्रकारचेच अ, कार्यक्रम आम्ही भविष्यामध्ये आमचे अ, भारतीय जनता पक्षाचे आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर, आमचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून असे उपक्रम तरुणांसाठी घ्यायचा मानस आहे.
खरं तर इथे आल्या आल्या अ, सगळ्यात पहिले सगळ्यांची व्यवस्था केली होती आणि प्रत्येक फॉर्मवर त्यांनी नंबर लिहिले, त्यामुळे अ, गडबड नाही आहे की अरे मी अ, म्हणजे असतं ना की लाईन लागते किंवा गर्दी वगैरे होते, तर नाही, प्रत्येक नंबर टू नंबर इकडे लोक जात आहेत. आणि आतमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेल्यानंतर पण अ, व्यवस्थित इंटरव्ह्यू झाले, त्याच्यामुळे चांगला एक्सपिरियन्स.
सो आज आम्ही बी जे पी म्हणजे ऑफिसमध्ये आलो होतो इंटरव्ह्यूसाठी. सो इकडे अ, अशी जॉबसाठी अपॉर्च्युनिटीज वगैरे खूप छान आहेत. म्हणजे आम्ही आतमध्ये जेव्हा इंटरव्ह्यूसाठी गेलो त्यावेळी त्यांनी एक असा फॉर्म आपल्याला फिल करायला दिला होता, तर त्याच्यामध्ये ॲज आम्ही बॅक ऑफिस म्हणून ऑप्शनमध्ये टाकलं होतं. आणि आम्ही इंटरव्ह्यूसाठी आत गेलो त्यावेळी त्यांनी खूप असं असं खूप असं हेक्टिक वगैरे असं खूप आपल्याला असं नॉर्मली घेऊन असे क्वेश्चन्स विचारले आणि कामाविषयी सांगितलं, विचारलं की अ- बाहेर ठिकाणी जमेल का तुम्हाला. पण अ, सध्या तरी आपल्याला जसं पॉसिबल होईल तसं सांगितलं आपण त्यांना की आपल्याला त्या हिशोबाने ते आपल्याला जॉब वगैरे सजेस्ट करतात, सॅलरी वगैरे कसं ते सगळं सांगतात. आणि thank you so much Pritam Mhatre sir की तुमच्यामुळे आम्हाला इथे यायला भेटलं. सो.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, पनवेल.